गरोदर, स्तनदा महिला यांसह किशोरवयीन मुलींचा पोषण आहार आणि लहान मुलांच्या खाऊवर डल्ला मारणाऱ्या महिला व बाल विकास विभागातील तसेच जिल्हा परिषदेतील संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशी मागणी युवा सेनेकडून करण्यात आली आहे. पांझरा नदी पात्रात पोषण आहाराची शेकडो रिकामी पाकिटं सापडल्यानं महिला व बाल कल्याण विभागातील संबंधित अधिकाऱ्यांचा पोषण आहारातील गौडबंगाल जनतेसमोर आलाय, असा आरोप युवा सेनेनं केलाय. यामुळे घडलेल्या या प्रकारामुळे संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी युवा सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, जिल्हा समन्वयक मोहित वाघ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सिद्धेश नाशिककर, विधानसभा संघटक तबरेज शेख, युवा सेना शहर संघटक जयेश फुलपगारे, शुभम फुलपगारे यांच्यासह पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजप शासित प्रशासनाचा चुकीच्या धोरणांमुळे आज धुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या अंगणवाडी पोषण आहार जो आहे तो लहान मुलांना खाऊ म्हणून देण्यात येतो आणि या लहान मुलांच्या खाऊवर तिथल्याच प्रशासनाच्या अंगणवाडी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी डल्ला मारलेला आहे आणि या त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारावर आज धुळे जिल्हा युवा सेनेने जिल्हा परिषदच्या सी ओ यांना निवेदन दिलेले आहे. कालच कालिका माता मंदिराजवळ नदी किनारी शेकडोच्या संख्येने पोषण आहाराच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या जो काही पोषण आहार होता त्या पिशव्या खाली पिशव्या त्या ठिकाणी सापडलेल्या आहे आणि हा माल सर्व एका ठिकाणी भरून त्या पिशव्या तिथं ठेवून ते चालले गेलेले आहे. आणि हे पूर्ण धुळे शहराने त्या ठिकाणी काल बघितलेलं आहे की लहान मुलांच्या अशा पद्धतीने त्यांना प्रशासनाच्या शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या खाऊवर या अधिकाऱ्यांनी डल्ला मारलेला आहे. त्यांच्यावर त्वरित कारवाई करून निलंबित करा अशी मागणी धुळे जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.